संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे bhogi. या सणाला bhogichi bhaji वेगवेगळ्या भाज्या मिक्स करून बनवली जाते, पण आपल्याकडे तेवढा वेळ नसेल तर अगदी कमी वेळात पौष्टिक भाज्या टाकून वाफाळलेली dal khichdi आज आपण बनवायला शिकणार आहोत. नमस्कार, मी स्मिता, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. dal khichdi बनवण्यासाठी मी 1 कप तांदूळ घेतले आहेत. तांदूळ तुम्ही कुठलेही घेऊ शकतात. त्याच कपाच्या मापाने अर्धा कप मुगाची डाळ घेतली आहे. 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून परत यात पाणी टाकून 15 मिनिटं बाजूला भिजवत ठेवायचं आहे. तोपर्यंत खिचडीसाठी लागणाऱ्या भाज्या मी कट करून घेतल्या आहेत. आता गॅसवर कुकर ठेवून त्यात थोडंसं तेल मी घातलं आहे. तेल कमी घेतलं आहे कारण नंतर तडक्यासाठी देखील मी तेलाचा वापर करणार आहे. तेल तापलं की त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरं, थोडासा कट केलेला लसूण, चिमूटभर हिंग, अर्धा इंच कट करून घेतलेलं अद्रक, 2 हिरव्या मिरच्या किंवा तुम्ही आवडीनुसार देखील घालू शकतात, थोडासा कढीपत्ता, 1 तेजपान आणि 1 चक्रीफूल मी घातला आहे. साधारण अर्धा मिनिट हे सर्व घटक तेलात परतवून घ्यायचे आहेत. खिचडी करताना तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकतात. एक छोटा टोमॅटो कट करून मी यात घातला आहे. तसेच भाज्यांमध्ये ताजे हिरवे मटार, फरसबी म्हणजेच बीन्स, गाजरचे तुकडे आणि एक बटाटा मी कापून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्या घालू शकतात. भाज्या देखील तेलात 1.5 ते 2 मिनिटं छान परतवून घ्यायच्या आहेत, म्हणजे टोमॅटो जरा व्यवस्थित शिजला जाईल. भाज्या परतवून घेताना गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम किंवा जरा हाय ठेवू शकतात. भाज्या व्यवस्थित परतवून झाल्या की त्यात 1 छोटा चमचा हळद घाला आणि अर्धा छोटा चमचा लाल तिखट घाला आणि जरा अर्धा मिनिटं परतवून घ्या, म्हणजे हळद आणि चटणीचा फ्लेवर भाज्यांमध्ये छान उतरेल. आता यात डाळ तांदूळ जे 15 मिनिटांसाठी भिजवून घेतले होते ते पूर्णपणे पाणी नितळून मग टाकून घ्यायचे आहेत. डाळ तांदूळ देखील एक अर्धा मिनिटं भाज्यांसोबत छान परतवून घ्यायचे आहेत.
आता यात ज्या कपाने तांदूळ मोजले होते त्या कपाने 4 कप पाणी घालायचं आहे. तांदूळ मोजण्यासाठी तुम्ही वाटीचा वापर केला असेल तर वाटीने पाणी घाला. तसेच यात आवडीनुसार थोडी कोथिंबीर घाला आणि चवीपुरतं मीठ घाला. या पाण्याने खिचडी फक्त मऊ शिजेल. जर तुम्हाला जरा पातळ करायची असेल तर अजून 1 कप पाणी घालावं लागेल. मला खिचडी फक्त मऊ शिजवायची आहे म्हणून मी 4 कप पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की कुकरचं झाकण बंद करून घ्या आणि मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घ्या, म्हणजे खिचडी अगदी व्यवस्थित मऊसूद अशी शिजेल. शिट्टीतील हवा पूर्ण निघाल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं आहे. झाकण उघडल्याबरोबर खिचडीचा अतिशय छान असा सुगंध दरवळला आहे. कारण यात मी नेहमीसारखं फक्त मिरची किंवा चटणी घातलेली नाही, तर तेजपान आणि चक्रीफूल घातल्यामुळे खिचडीला अगदी छान असा वेगळाच स्वाद येईल. खिचडी मी प्रथम चाळून घेतली आहे, कारण यात टाकलेल्या भाज्या सर्वत्र व्यवस्थित मिक्स व्हायला हव्यात. खिचडी अगदी मऊसूद अशी शिजली आहे हे चाळतानाच तुमच्या लक्षात आलं असेल आणि तुम्ही इथे बघू देखील शकतात की खिचडी अगदी मऊ अशी आलेली आहे. आता या खिचडीची लज्जत वाढवण्यासाठी तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅन मी गॅसवर ठेवून घेतली आहे. त्यात अगदी थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्यात 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या कट करून टाकल्या आहेत. लसूण जरा लालसर होईपर्यंत छान तळून घ्यायचा आहे आणि मग त्यात 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकतात. छान कडकडीत तडका तयार झाला की गरमागरम खिचडीवर टाकून घ्यायचा आहे. तडका दिल्यामुळे या खिचडीचा स्वाद अजून द्विगुणित होईल. गरमागरम वाफाळलेली dal khichdi मी खाण्यासाठी सर्व करून घेतली आहे. वरून थोडी कोथिंबीर देखील टाकून घेतली आहे आणि सोबत मस्त तिळगुळवडी खाण्यासाठी घेतली आहे. तुम्ही देखील या भोगीला भाजी न करता अशा पद्धतीने अगदी झटपट मिक्स भाज्या टाकून dal khichdi बनवा. चवीला अतिशय अप्रतिम लागते, खूपच छान लागते. कशी वाटली रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.